नमस्कार मित्रांनो, Mission Navodayमध्ये सर्वांचे या ठिकाणी स्वागत आहे. काही प्रश्न असे असतात जे आपल्याला या ठिकाणी काठिण्य पातळी त्यांची थोडीशी जास्त वाटते. सोपे प्रश्न असतात ते, परंतु ते आपल्याला कन्फ्यूज करत असतात. त्याच्यातलाच हा एक प्रश्न आहे. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. प्रश्न काय म्हणत आहे? प्रश्न आहे या ठिकाणी, एक माणूस 30 किलोमीटर प्रति तास प्रवास केल्यास आपल्या तो गंतव्यस्थानावर 10 मिनिटे उशिरा पोहोचतो आणि 42 किलोमीटर प्रति तास या वेगाने गेल्यानंतर तो 10 मिनिटे आधी पोहोचतो. ठीक आहे, आधी पोहोचला तर त्याचे प्रवासाचे अंतर या ठिकाणी आपल्याला काढायचे आहे. सोपा प्रश्न आहे. मग सोडवायचं कसं या ठिकाणी बघा, आपल्याला अंतर काढायचे आहे. मग अंतराचे आपण या ठिकाणी घेऊ अंतर, या ठिकाणी अंतर घेऊ आपण, तो घेऊ आपण x kilometre. या प्रश्नाला आपण एक डायग्रामच्या द्वारे समजून घेऊ. हा झाला त्याचा अंतर, ठीक आहे, हे झाले त्याचे अंतर जे आपल्याला माहीत नाही आहे. ओके, त्याचा पहिला जो आहे वेग, तो पहिला वेग आहे त्याचा 30 किलोमीटर प्रति तास. ओके, या पद्धतीने गेला तर तो पोचतो 10 मिनिटे उशिरा. ओके, त्याच्यानंतर तो जो वेग आहे त्याचा, तो वेग आपला वाढवतो 42 किलोमीटर प्रति तास. या वेगाने जर तो प्रवास केला दुसऱ्या दिवशी तर तो 10 मिनिटे आधी पोचतो. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी झाल्या. आपल्याला काढायच्या या ठिकाणी अंतर. ओके, अंतर आपण या ठिकाणी x kilometre लिहिलेला आहे. ओके, पण अंतर साठी आपल्याला काय काय गोष्टी लागतात? अंतर म्हणजे होते ह्या ठिकाणी <clears throat> वेग गुणिला वेळ, बरोबर आहे. परंतु हा जो वेळ आहे हा वेळातला फरक आहे, हा वेळामधला काय आहे, फरक आहे. ठीक आहे, आता आपण हा ह्या ठिकाणी अंतर बरोबर वेग गुणाला वेळ हा सूत्र ह्या ठिकाणी वापरणार नाही, कारण की हा अंतरातला फरक पडलेला आहे. जर आपण घड्याळाची गोष्ट केली तर आपल्याला समजून येईल ह्या ठिकाणी 12 वाजतात. ठीक आहे, जर त्याला या पद्धतीने जर गेला 30 किलोमीटर प्रति तास या वेगाने जर गेला तर तो 10 मिनिटं उशिरा पोहोचतो, म्हणजे ह्या ठिकाणी पोहोचला तो. ओके, त्याच्यानंतर 10 मिनिटं आधी पोहोचतो, किंवा जर तो 42 किलोमीटर प्रति तास या वेगाने जर गेला तर तो 10 मिनिटं काय होतो, तो आधी पोहोचतो, म्हणजे तो या ठिकाणी, बरोबर आहे. म्हणजे ह्या ठिकाणी ते 10 मिनिटे आणि इकडचे 10 मिनिटे, बरोबर आहे. म्हणजे हा किती झाला, हा झाला 20 मिनिटांचा फरक झाला. किती मिनिटांचा फरक झाला आहे, 20 मिनिटांचा फरक झालेला आहे. ओके, या ठिकाणी लिहू आपण 20 मिनिटे.
आता 20 मिनिटांचा फरक झाले. ओके, ठीक आहे. आता हा जो फरक आहे हा मिनिटामध्ये यायला आपण तासामध्ये करून घेऊ. 20 छेद आपण 60 करू. ठीक आहे, हा झाला या ठिकाणी तास. बे एक बे, बे त्रि सहा, म्हणजे ह्या ठिकाणी झाला 1/3 तास. हा झाला तासमध्ये. ओके, अंतर झाला, फरकात फरक झाला. ओके, आता ह्या ठिकाणी सर्वात आधी हा जो वेग आहे या वेगाचा आपल्याला वेळ काढावा लागेल. ओके, हा झाला नंबर 1 आणि हा झाला नंबर 2. ओके, अरे ह्या ठिकाणी होईल सर्वात प्रथम पहिला वेळ. वेळचा फॉर्म्युला आहे अंतर भागीला वेग, म्हणजे होईल एक्स छेद, या ठिकाणी होईल तो एक्स छेद 30. तर हा झाला तासामध्ये. त्याबद्दल वेळ काढू आपण. वेळ बरोबर अंतर किती आहे या ठिकाणी एक्स, याचा वेग किती आहे 42. ओके, म्हणजे हा झाला तास आणि हा झाला तासातला फरक. ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या. तर दोघांमधला फरक आपण काढून घेऊ, म्हणजे फरक किती होणार आहे या ठिकाणी बघा, एक्स छेद 30 वजा एक्स छेद 42 आणि याच्यातला फरक किती आला 1/3. 1/3 हा झाला फरक याच्यातला. ओके, पुढे आता ह्या ठिकाणी आपल्याला यांची लसावी काढावं लागेल. काय काढावं लागणार आहे? लसावी. लसावी काढण्यासाठी काय करू आपण मग, 30 आणि 42 आपल्याला अशी संख्या पाहिजे या ठिकाणी दोन्ही संख्यांना भाग जाणारी संख्या पाहिजे, म्हणजे ती आहे आता 2. इथं लिहू आपण 15, इथं लिहू बे दोन्ही 4, बे एक बे, 3च्या फाळ्यामध्ये येतात 3 5 15, 3 7 21. ओके, या ठिकाणी 2 गुणिला 3 बे 3 6, 2 गुणिला 3 गुणिला 5 गुणिला 7. ओके, हा झाला यांच्या लसावी. बे 3 6, 6 पंचे 30 गुणिला 7 किती होतील हे, 7 3 21, 210. या ठिकाणी 210 येणार आहेत. म्हणजे ह्या ठिकाणी आपण लिहू एक्स 3 30 गुणिला 3 7 21, राईट, मायनस एक्स 42 गुणिला करणार आपण 5 करणार. ओके, ठीक आहे, 1/3, 7 एक्स 210 वजा 5 एक्स छेद 210 बरोबर 1/3. ओके, 7मधून 5 गेले, राहिले 2x छेद 210 बरोबर 1/3. ठीक आहे. त्याच्यानंतर याच्या करू आपण तिरकस गुणाकार, 2x गुणिला 3 बरोबर 210. आलं लक्षात. त्याच्यानंतर आपल्याला काढायचे आहे, फक्त आपल्याला x काढायचे आहे, तर म्हणजे 210. आता हे गुणाकारामध्ये तर भागाकारामध्ये जाईल, 2 गुणिला 3, 3 1 3, 3 7 21. ठीक आहे, बे एक बे आणि याचे अर्धे होतील 35, म्हणजे x बरोबर आला 35 किलोमीटर. असेच प्रश्न बघण्यासाठी चॅनलला नक्की भेट द्या. भेटूया नंतरच्या प्रश्नामध्ये. Good bye.